जुना माठ असो किंवा नवीन माठ असो, उन्हाळ्यात फ्रीजपेक्षा देखील थंड पाणी ठेवणाऱ्या छोट्या छोट्या परंतु महत्त्वपूर्ण घरगुती टिप्स. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Marathi Health या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. माठ जर भाजलेल्या मातीचा असेल तर हलकेसे वाजवले तरी देखील मोठा आवाज होतो आणि या माठातील पाणी नेहमी थंडगार राहते. परंतु बऱ्याच जणांना असे देखील वाटते की जुन्या माठातील पाणी थंड होत नाही, परंतु जुन्या माठातले पाणी देखील फ्रीजसारखे अगदी थंडगार व्हावे असे जर तुम्हाला वाटत असेल तर माठातील पाणी थंड ठेवण्यासाठी तुम्ही काही टिप्स जर फॉलो केल्या तर नवीन माठात पाणी साठवल्यानंतर ते पाणी 1-2 आठवडे चांगले थंड होते. परंतु जसजसे माठ जुने होते तसतसं पाण्याचा वापर आपला जसजसा वाढतो तसा थंडपणा कमी होत जातो. मात्र हे उपाय करून तुम्ही थंड पाण्याचा आनंद सहजतेने घेऊ शकतात. आणि उन्हाळ्यात आपल्याला फ्रीजचे पाणी पिल्याने त्रास होतो आणि म्हणूनच आपल्या आरोग्याच्या दृष्टीने माठातील पाणी हे खूप फायदेशीर ठरते. मात्र बऱ्याच वेळेस नवा माठ असो किंवा जुना माठ असो यातील पाणी थंडच होत नाही. तर तुमच्या देखील माठातील पाणी थंड होत नसेल तर यासाठी ज्याप्रमाणे मी सांगितलं त्याप्रमाणे माठाची निवड करा आणि नवीन पॉट जर घरी आणले तर प्रथम एक दिवस हे संपूर्ण पाण्याने भरून ठेवा. दुसऱ्या दिवशी व्यवस्थित स्वच्छ धुवून नंतर माठ भरून ठेवा, म्हणजे यातील मातीचा वास देखील उडून जातो व पाणी अगदी थंडगार होते. आणि नवीन माठ असो किंवा जुना माठ असो, जर आपल्या माठातील पाणी थंड होत नसेल तर जुना माठ असो किंवा नवीन माठ असो, प्रत्येक माठाला अगदी बारीक असे लहान रोम छिद्र असतात, ज्यामुळे हवेचे परिसंचार व्यवस्थित राहते आणि पाणी थंड होते. पण भांडे जुने झाले किंवा नवीन असून देखील ही रोमछिद्रे जर व्यवस्थित खुली नसतील, यात जर घाण साचलेली असेल तर यामुळे पाणी थंड होत नाही. तर यासाठी भांड्याच्या पृष्ठभागावर याप्रमाणे पॉलिश पेपर घेऊन जे आपले खाण्याचे मीठ असते हे मीठ या पॉलिश पेपरवर लावून याप्रमाणे घासायचे आहे. आणि जर जुना माठ असेल तर क्षारचे पाणी किंवा जास्त खराब होऊन पांढरे डाग पडतात तर यावर देखील या पॉलिश पेपरने व मिठाने छान घासायचे आहे. यामुळे ही रोमछिद्रे ओपन होतात, माठावर साचलेली जी घाण आहे ती निघून जाते. तर ज्या ज्या ठिकाणी आपल्याला वाटते त्या त्या ठिकाणी थोडेसे दाबूनही घासायचे आहे व संपूर्ण माठाला याप्रमाणे पॉलिश करून घ्या. याला साबण किंवा दुसरे काहीही लावायचे नाही, फक्त ज्याप्रमाणे मी दाखवत आहे त्याप्रमाणे हे छान रगडून रगडून घासून घ्या व आतून देखील याप्रमाणे घासून घ्या.
व बाहेरून व आतून अगदी स्वच्छ पाण्याने ही धुवून घ्यायचे आहे. आणि हे माठ भरून स्वच्छ जागी थंड ठिकाणी व्यवस्थित भरून ठेवा. आणि नॅपकिन किंवा कॉटनचा कुठलाही रुमाल असेल, मोठा नॅपकिन असेल तर हा ओला करून या सुती कपड्याने किंवा गोणीने देखील तुम्ही ही करू शकता. माठावर याप्रमाणे झाकून द्यायचे आहे व हे कापड जे आहे हे ओले राहू द्यायचे आहे. थोड्या थोड्या वेळाने यावर पाणी टाकत राहा आणि शक्यतो याप्रमाणे कॉक असेल ना अशा माठाचा उपयोग करायचा आहे, कारण वारंवार झाकण उघडझाक केल्यामुळे देखील पाणी जास्त थंड होत नाही. म्हणजेच यामुळे बाहेरील उष्ण तापमानाचा भांड्यावर परिणाम होणार नाही आणि भांड्यातील पाणी थंड अगदी गार फ्रीजप्रमाणे आपल्याला माठातील पाणी मिळेल. तर मग आहे की नाही अत्यंत साध्या सोप्या परंतु घरगुती छोट्या छोट्या टिप्स, ज्या टिप्सचा वापर करून आपण आपल्या आरोग्याबरोबरच थंडगार पाणी पिऊन आपल्याबरोबर सर्वांचा आत्मा देखील सुखद करू शकतो. मग व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.